नमस्कार मित्र हो, मी तुमचा मंगेश साबळे. आज दिवसभर प्रचार केला, मतदारसंघामध्ये प्रचंड प्रतिसाद मिळाला. आता 10 वाजलेले आहे, 10:30 जवळपास वाजलेले आहे. आम्ही प्रचार आता थांबवलेला आहे. या बदनापूर हायवेच्या साईडला एका शेतामध्ये निवारा बघून या ठिकाणी आम्ही आता आराम या ठिकाणी करतोय. मायबाप हो, तुम्ही प्रचंड या ठिकाणी प्रेम देताय. तुमचं प्रेम बघून आम्हाला संघर्ष करायला प्रेरणा मिळते आणि म्हणून पुन्हा एकदा नव्यानं सकाळी उठून तोच संघर्ष आपण सुरू करू. प्रचाराचा आजचा दिवस हा खूप छान होता. प्रत्येक ठिकाणी खूप जास्त असा प्रतिसाद मिळत होता. आताही 10 वाजल्यामुळं आम्हाला प्रचार थांबवावा लागला. मध्ये रस्त्यामध्ये 3-4 ठिकाणी महिला मंडळ आरतीचे ताटं घेऊन उभे होते. त्या ठिकाणी ढोल ताशे घेऊन, फटाके घेऊन तरुण उभे होते. पण वेळेअभावी 10 वाजेला प्रचार थांबवावा लागतो, म्हणून आम्ही आता थांबलेलो आहोत. आराम करण्यासाठी या ठिकाणी एका शेतामध्ये आम्ही जागा बघितलेली आहे. उद्या पुन्हा नव्याने सकाळी उठून आपण तो प्रचार सुरू करू. असंच प्रेम राहू द्या मित्र हो. धन्यवाद.
एक 25 वर्षाचं पोरग 25 वर्ष सत्ता असणाऱ्यांना आव्हान देत आहे आणि तेही एका गावचा सरपंच असणार. आता मंगेश साबळे नावाचा तरुण हा जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवतोय, पण मात्र निवडणूक लढवत असताना समोरचं जे आव्हान असणार आहे ते सुद्धा तगडं आव्हान असणार आहे आणि 25 वर्ष सत्तेत असणाऱ्यांना हरवण्यासाठी मंगेश साबळे नावाचा तरुण हा निवडणुकीच्या मैदानात उतरलेला आहे. आता निवडणूक लढवण्यासाठी कशा पद्धतीनं फिरावं लागतं, गाड्यांचा ताफा लागतो, खाणं पिणं राहणं या सगळ्या गोष्टींवर खर्च करावा लागतो, कार्यकर्ते लागतात. आता या सगळ्या गोष्टींवर मात करून मंगेश साबळे नावाचा तरुण हा प्रचार आणि प्रसार करतोय. ज्या ठिकाणी संध्याकाळ होईल त्या ठिकाणी प्रचार थांबवतोय, कारण की आचारसंहितेमध्ये 10च्या नंतर प्रचार करता येत नाही, म्हणून गावामध्ये न थांबता रोडच्या कडेला एका शेतामध्ये झोपून आराम करतोय. ना कुठली हॉटेल आहे, ना कुठला बेड आहे, ना कोणती गादी आहे. शेतामध्ये झोपून रात्र काढतंय आणि सकाळी झाल्यानंतर त्याच ठिकाणाहून व शेतामध्ये असणारं जे पाणी आहे, टाकी आहे, त्याच पाण्यानं आंघोळ करून पुन्हा एकदा नव्यानं प्रचाराला सुरुवात करते. एक शेतकऱ्याचं पोरग, एक सर्वसाधारण घरातलं पोरग, 25 वर्षाचा तरुण 25 वर्ष सत्तेत असणाऱ्यांना आव्हान देण्यासाठी अशा पद्धतीनं संघर्ष करतोय. नेमकं मंगेश साबळे यांच्या पाठीमागं ज्या पद्धतीनं जनता आहे, ज्या पद्धतीनं त्यांना पाठिंबा मिळतोय, त्याच आधारावर ते नेमकं जनतेला काय म्हणतायत, कशा पद्धतीनं आव्हान करतायत हे सुद्धा तुम्ही ऐकलं आणि बघितलंच असेल. नेमकं 25 वर्षाचं पोरग येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं आव्हान देईल आणि निकालानंतर काय चित्र असेल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.